नको येऊ बरं, नको येऊ. हा नाही नाही नको येऊस. कुठं जायचं म्हटलं का पहिलेच तयारी करते हे. रानोबा आमचा रानोबा हा.
नाही पाच मिनिट जातो ना, पाच मिनिटं
खोल ना गेट, खोल ना. चला.
चल ये
<laughs> पहिलं कुठं जायचं असलं का तयारी करते ते. बस बस, अरे जाऊ बाबा, थांब थांब थांब. बापरे किती घाई सुटली हिला. पाहिल्या गाडीवर बसली का नाही? बाहेर जायचा म्हटला गाडीवर म्हटला का मोठी घाई. बापरे बसते का नाही आता?
ये तर ये पटकन. इकडे बस, इकडे बस. आ अरे जाऊन ना, थांब ना.
बाहेर दुकानात जाऊन येत नाही गाईज.
झाला व्हिडिओ बनवून?
का
व्हिडिओ बनवून झाला का?
हो बाहेर चालली रे आता, बाजारातून वगैरे आला आता जाऊन येत आहो. ते हे पहिलंच तयारी करते ते तिच्यासाठी घेतो म्हटली व्हिडिओ. तू आता आलीस. <laughs> बाय. चला
राणी बाय.
राणी बाय करता इले.
बाय कर, बाय. बस ना.
हो चला जाऊया आता. बाय गाईज. हे पा पाहतो तू बाय कर, बाय कर. ज्या घरी आम्ही आलो ना तर गाईज त्या घरी फॉरेनची म्याऊ आहे, फॉरेनची. चार पिलू दिली, दोन विकली आणि आहे तर दोन पिलू आहेत वाटते, ते गेले तसं आहे. आणि आम्ही जिथं जात आहो ना त्या ताईच्या घरी, ते ते एक महापुरुषीनच आहे. आम्ही राणी घेऊन चाललो पण त्याच्या घरी इतके आहेत, कोणते आले गेले डॉगी माझेच म्हणते आणि त्यांचा करते, खूप करते ते ताई खूपच.
कालिया नाही आहे ना? कलुआ कलुआ नाही आहे ना?
दुसरे कोणते येऊ त्याच्या घरी जाते तर हे डॉगी कुठले येऊ तसे त्यांची खूप सेवा करते हे बाई. हे बाई या घरची बाई खूपच सेवा करते का.
आणि हा रोम्या घेऊन पडते का?
आणि झाडं तर खूपच सुंदर आहेत. थोडं आतमध्ये घर आहे बरं, खूपच सुंदर.
नाही पडे. मी आव ना. हो. का मा का झालं बाबूला?
चला का म्हणताय, का झालं राणी?
जा रोमी, रोमीकडे जा, मित्राकडे जा तुझ्या.
का भेवत आहे राणी? बू कर बू करताय तिले, बू करतायत आता.
भेवत आहे, भेवत आहे त्याले. मारते दिले, मारते. बुई करते दादा तुले, बुई करते मला धरली आता.
मस्त भेकुडी पण आहे राणी आमची गाईच. पहा ना बू करते म्हटलं. त्याच्या घरी पण कुत्रे आहेत ना, ते भेवत आहे त्याच्यासाठी.
हे आमची स
आली तसंही इथपर्यंत. चला
राहू दे, राहू दे, बसू द्या.
काय करत का?
नाही ते
हे बघा आपण गाईच आहे, आमच्या राणीसारखाच आहे गाई. हे बघा, हा पण आहे आणि ते पण आहे आमची राणी. हो हा जाऊन पडेल ताई.
नाही ग, तो कधीच
हा बहुत साधा आहे देवा.
हट, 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 पाहिजे, पाहिजे.
हे बघा आमची राणी दिसली तर हा पण जाऊन राहिला.
नाही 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 नाही. नाही
<laughs>
तसा नाही करू बाबा.
मला नाही वाटलं रोम्या उठल म्हणून.
रोमी हा खूप रोमी शांत आहे, खूपच शांत आहे.
नाही. सस्यावानी लगते तो.
हो, खूपच शांत आहे हा, खूपच.
त्याला एक दिवस नाही का मस्त डोळे काजळला ये मा म्हणलो, जी तयारी करून देतो म्हणला, मस्त आला जवळ बसला, त्याला डोळे काजळला.
एवढा हुशार आहे का, बहुतच हुशार आहे. आमच्या रोमीचीच जात आहे. रोमी, रोमी का करताय रे?
मारतो रोमी तुले.
नाही काय करत.
रोमीकडे पाहत आहे आमच्या, रोमीचीच जातोय.
ते ते बुई करते तुले.
तर खूप शांत आहे हा.
तुझी केस केस कापलीस का?
बुई करते, बुई करते.
उपर काप.
अंदर मग. कोणाचे केस कापलं हो?
मस्त झाडं लावते जा बाई. झाला तुमचा घर?
केस कापावा हा?
कटिंग मारली असता ना दिसले असते.
हो.
नाही, फक्त शेपटी कापलं.
नाही, ते साईडचे कानामागचं आहे. आमच्या रोम्याचे कापून दिलं होतं तर के आले बाबू.
नाही नाही.
नाही मा मैत्रीण हो तुझी.
<laughs> मैत्री
ते मारते नाही ठेव तुले, थांब.
पिल्ले पिल्ले करतेस का सांग? आमच्या रोम्याचे बहुत सुंदर होते.
नाही बाबा, ते बघ, ते जाते दरवाजा तोंडाला खुलत.
मा अशी म्हणते ताई.